कोपरगाव शहरात अनेक ठिकाणी अनधिकृतपणे व विनापरवाना फ्लेक्सबाजी करण्यात येऊन शहराचे विद्रुपीकरण करण्यात येत आहे. अशातच शहरातील गांधीनगर परिसरात असलेल्या महात्मा गांधी पुतळ्यासमोरच चक्क वाढदिवसाचा शुभेच्छा फलक लावण्यात आला होता. सदर गोष्टीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले होते. ही गोष्ट सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांना समजताच त्यांनी नगरपालिका मुख्याधिकारी सुहास जगताप व शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना याबाबत जाब विचारत जर असेच महापुरुषांच्या पुतळ्याचे अवमान होणार असतील तर सदर महापुरुषांचे पुतळे घरी घेऊन जाण्याची परवानगी द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी प्रशासनाकडे केल्यानंतर पालिका प्रशासन व पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले असून त्यांनी तात्काळ गांधीनगर येथे धाव घेत सदर फ्लेक्स महात्मा गांधी पुतळ्यासमोर हटवला आहे. यापुढे असे प्रकार झाल्यास मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षकांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा संजय काळे यांनी देत पोलीस निरीक्षक व मुख्याधिकारी यांनी राजीनामे दिले पाहिजे अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केली आहे.
कोपरगाव शहरातील गांधीनगर भागामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा अर्धाकृती पुतळा आहे. या पुतळ्याच्या समोर कोपरगाव शहरातील एका राष्ट्रपुरुषाने आपला फ्लेक्स लावला, जो फ्लेक्स महात्मा गांधींच्या चेहऱ्यासमोरून केवळ दीड फुटावरती होता, एक दीड ते दोन फुटावरती होता. मी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि पोलीस इन्स्पेक्टर देशमुख यांना फोन करून सांगितलं की तुम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा सांभाळू शकत नाही, हा पुतळा मला घरी नेण्याची परवानगी मिळावी. हा जो राष्ट्रपुरुष कोणी ज्याने त्या रा महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर फ्लेक्स लावला त्याला हा जो चौक आहे त्याला डोनेट करून टाका आणि कोपरगाव नगर परिषद त्यांच्याच मालकीचे असलेले पुतळे समजून सांभाळू शकत नाही, हे पुतळे काढून मला घरी नेण्याची परवानगी द्यावी. या आव्हानानंतर कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस स्टेशन दोघेही जागे झाले आणि त्यांनी हा फ्लेक्स काढला. आता कारवाई करणार की नाही माहीत नाही, गुन्हा दाखल होणार की नाही माहीत नाही. राष्ट्रपुरुषाचा अवमान झालेला आहे. बेकायदेशीर फ्लेक्स लावणे सुप्रीम कोर्टाने बंदी घातलेली असताना कोपरगाव शहरामध्ये जागोजागी नवीन नवीन फ्लेक्स रोज पाहायला भेटतात. म्हणजे कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे ह्या नगर परिषदेला आणि कोपरगाव पोलीस स्टेशनला काय द्यायचा धाक आहे असंच वाटतं. यांना मिळणाऱ्या उत्पन्नाच्या पेक्षा मोठं वाट यांना मोठं वाटतं. त्यामुळे राष्ट्रपुरुषांचा अवमान होताना गुड मॉर्निंग इंडियासारखी जी कार्यक्रम असतो, गुड मॉर्निंग इंडिया म्हणजे पोलीस स्टेशन, सकाळी त्यांचा निरीक्षक प्रत्येक गा पुतळ्याला चक्कर मारून येतो, कुठल्या पुतळ्याचा अवमान झालेला नाही. हा इथे एवढा मोठा झालेला अवमान कोपरगावच्या पोलिसांना दिसला नाही, ही खेदाची बाब आहे. भविष्यामध्ये जर अशा प्रकारे राष्ट्रपुरुषांचा अवमान होणारे फ्लेक्स लागले तर मी स्वतः कोपरगाव पोलीस निरीक्षक तसेच कोपरगावचे मुख्याधिकारी यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही. आमचे राष्ट्रपुरुष, आमचे महापुरुष, त्यांनी दिलेलं बलिदानामुळं आम्ही हे स्वतंत्र भारत पाहू शकलेलो आहेत. त्यांचा जर यांना सन्मान करता येत नसेल तर ह्या पोलिसांनी, ह्या मुख्याधिकाऱ्यांनी राजीनामे द्यावेत.